ग्रामीण रुग्णालय सासवड, भारती विद्यापीठ, डॉक्टर कोलते आणि जिजाऊ महिला दूध उत्पादक संस्था आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व रोग निदान शिबिर आयोजित केलंय. यासाठी राजेवाडीचे सरपंच, उपसरपंच, आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, सचिन, शशीभाऊ, रामभाऊ, सगळेच भाऊ आणि सगळेच उपस्थित ग्रामस्थ, सर्व डॉक्टरांची टीम. या ठिकाणी सचिननी सांगितलं प्रास्ताविकामध्ये, मॅडमनी सांगितलं, आपण ग्रामीण भागामध्ये ज्या वेळेला राहतो त्यावेळेला आपण आपल्या आरोग्याची तपासणी करत नाही आणि कधीतरी मग थोडा अटॅक आला, थोडंसं आलं की डॉक्टर म्हणतो पंचेचाळीस हजाराचं इंजेक्शन करा, पुढं जाऊ द्या, इंजिओ इंजिओग्राफी करा, इंजिओब्लास्ट करा आणि याच्यामध्ये वेळ निघून जातो, कधी कधी माणसाचा जीव सुद्धा जातो. आणि अशा वेळेला आपण आपली तपासणी करून घेणं ही काळाची गरज असते. दुसरी गोष्ट, महिलांच्यासाठी सुद्धा, महिला सातत्याने त्या ठिकाणी घरातली कामं, मुलांची कामं, शेतातली कामं हे सगळं पाहत असताना स्वतःच्या आरोग्याकडे त्या ठिकाणी त्यांचं दुर्लक्ष असतं आणि त्यामुळं महिलांना सुद्धा अनेक आजाराला त्या ठिकाणी बळी पडावं लागतं. नंतर आपण म्हणतो की व पिशवीचा कॅन्सर झाला, ह्याचा कॅन्सर झाला आणि त्या ठिकाणी वेळेच न पाहिल्यामुळं त्या सुद्धा संकटाला त्या ठिकाणी पुढे जावं लागतं. डोळ्याचे डॉक्टर आहेत, आपण सगळे कामाच्या ह्याच्यामध्ये असतो, शेतामध्ये असतो, आज डोळे चेक करू, उद्या करू, परवा करू, अशामध्ये वेळ निघून जातो. मी सुद्धा दोन वर्षापूर्वी डोळे चेक केलं, मला वाटलं तुमचं मोतीबिंदूचं ऑपरेशन करावं लागेल, पण वेळ न मिळाल्यामुळं किंवा आपण तसंच पुढं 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 घेत गेल्यामुळं त्या ठिकाणी मोतीबिंदू फुगतो, मोठा होतो, नंतर ऑपरेशन होत नाही, नंतर अंधत्व येतं. ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून या ठिकाणी आपल्या साधना मॅडम असतील, सचिन दादा असेल, त्याचबरोबर भारती ऑटो हॉस्पिटलची टीम असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, कोलते डॉक्टर असतील किंवा ग्रामपंचायत असेल, यांनी एक ठरवलं किंवा इथं एक सर्व रोग निदान शिबिर घ्यावं आणि या शिबिराचा लाभ गावातील प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी मिळावा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय आजार आहे का, छोटा मोठा आजार आहे का, मग दाताचा असेल, डोळ्याचा असेल, पोटाचा असेल किंवा एखादी म्हणजे ई सी जी ते करायला आपण करून घेत नाही आणि ते त्या ठिकाणी होईल. त्याच्यामध्ये आपल्याला आजार त्याचे प्रत्येक गोष्टीवर पर्याय, प्रश्न म्हणलं की उत्तर आहे. आणि मग त्या ठिकाणी आजारावर सुद्धा आता अनेक तंत्रज्ञान निघाले, त्याच्यामधनं आपल्याला उपचार घेता येतात, पण वेळी त्याचा उपचार केला पाहिजे. वेळ निघून गेल्यानंतर उपचार करण्यामध्ये काही अर्थ नाही. आणि म्हणून आज अशी शिबिरं जर घेतली, सचिन, तुम्हाला मी तुमच्या सगळ्या टीमला धन्यवाद देतो की हे हे तुम्ही या गावामध्ये जे आज शिबिर घेतलंय, जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे, जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये आलं पाहिजे आणि याचा लाभ घेतला पाहिजे. आंबळ गावाला मोठा इतिहास आहे. आंबळे आंबळे गाव म्हणलं की सर सरदार सरदारांचं गाव आहे. या ठिकाणी बाबुराव जगताप श जनता शिक्षण संस्थे संस्थापक आहेत. त्याचबरोबर आता आरोग्य विभागामध्ये ह्या मॅडम काम करतात. हे आमचे सहकारी सुद्धा जगताप आंबळ्याचे ते सुद्धा त्या ठिकाणी ड्रायव्हर म्हणा, पण सेवा आहे ना. जर ड्रायव्हर नसता तर गाडी तिथून इथं कशी आली असती? नसतीच आली ना. म्हणजे तुमचं सुद्धा काम मोठं आहे. इथं आल्यावर ते करणार, पण इथं त्या डॉक्टरांना नेऊन पोचवायचं काम तुम्ही त्या ठिकाणी करायचे आणि त्याचा लाभ तुम्ही आम्ही सगळ्यांनी घ्यायचा आहे. एक चांगलं काम, एक उत्कृष्ट काम या गावामध्ये ह्या या रूपाने होऊन अनेक रस्ते होतील, पाणी मिळेल, लाईट मिळेल, सगळे विकासाची कामं होत जातील, पण शरीर परत मिळणार नाही. म्हणून या शरीराची आपण त्या ठिकाणी आपण आपली जोपासना केली पाहिजे, आपण आपलं आरोग्य त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी या शिबिराला मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. अजितराव, तुम्ही मंडळी चांगलं काम करताय. तुमच्या उपसरपंच पदाच्या सत्काराला मला येता आलं नाही, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या आरोग्य शिबिराला जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो.